चला तर आज आपण लावणार आहे मेहंदी. तर हे बघा, मेहंदी मी कालवून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी चहा पावडर आपली उकळून घ्यायची, ते पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी रेड आणि ब्लॅक मिक्स केलेली आहे. तर बघा, आता मेहंदी कशी लावायची हे दाखवते मी. पहिले तर हा जो पोर्शन असतो मधला, हा घ्यायचा, हा सोडून द्यायचा. हा जो असतो हा मधला पोर्शन घ्यायचा. त्यानंतर मेहंदी घ्यायची, ती व्यवस्थित अप्लाय करत चालायची. तुम्ही हँड ग्लोव्ज पण घालू शकतात आणि अशी पण लावू शकता. जाते लगेच, आपण भांडे किंवा काही घास लागते की लगेच जाते पण. हे बघ, मध्ये व्यवस्थित लावायची. त्यानंतर पूर्ण पुढं घ्यायचं. पुढं घेतल्यानंतर त्याला व्यवस्थित लावायची शेवटपर्यंत. ते हे बघा, हे बघा, इथं पहिले मेन तर आपली जे मुळं असतात ना ती व्यवस्थित लावायची. त्यानंतर या असं एक रोल घ्यायचा, त्यानंतर हे दोन, आपल्याला इथं आंबाडा बनवायचा आहे त्यामुळे इथेच गोल गोल करत चालायचं. हे बघा, आता त्याच्यावर थोडीशी मेहंदी लावून घ्यायची, म्हणजे आपण दुसरा रोल करेपर्यंत तो सुटत नाही. त्यानंतर हा पोर्शन घ्यायचा, त्याला पण व्यवस्थित लावून घ्यायची. त्याला खालून हे करायचं, पहिले रोल करून घ्यायचं आणि मग पाहिजे तेवढी मेहंदी परत लावायची त्याला. हे परत त्याच्यावर अशी लावून घ्यायची. तर आता इकडला भाग घ्यायचा, हां त्याला पण व्यवस्थित अशी लावून घ्यायची. मेन म्हणजे मुळांना लागली पाहिजे व्यवस्थित, त्यामुळे अशी लावून घ्यायची मध्ये हात देऊन. आणि आता हे पण असं खालून घ्यायचं. हे पण पहिले बांधून घ्यायचं, पाहिजे तेवढी मेहंदी परत लावायची त्याला. म्हणजे आपलं असं केलं ना तर पूर्ण केसांना पण मेहंदी लागते आणि आपला रोल पण फिट्ट बसतो. आता आपण हा जो पोर्शन आहे हा घेऊया. 2 मिनिटं हे कर. ते हे बघा, हा पोर्शन माझा लावून झालेला आहे. मेन आपला हा पुढचा भाग असतो, त्यामुळे याला व्यवस्थित लावून घ्यायचं. तर आता घेणार आहे हा भाग. माझे इथं जास्त व्हाईट आहे, त्यामुळे मी इथं जास्त अप्लाय करणार आहे, कारण मेहंदी दुसऱ्या केसांना आपले जे खालचे लेअर असतात ना त्याला भरपूर मेहंदी असते, मेन इथलेच निघून जाते, त्यामुळे इथं जास्त अप्लाय करायची. मागे थोडीशी कमी असली तरी चालते. आता ही पण अशी घ्यायची, त्याच्यावर परत मेहंदी अप्लाय करायची. तर हे बघा, पुढला पोर्शन आपला लावून झालेला आहे. तर हा पण असा पॅक करायचा. हे बघा आपलं किती छान लागलं गेली. जिथे वाटेल तिथे परत लावून घ्यायची व्यवस्थित. कारण आपला हा माथाच जास्त व्हाईट असतो, दुसरीकडे नसते, त्यामुळे इथं जास्त लक्ष देऊन लावायची. मागे थोडी कमी अप्लाय झाली तरी चालते. तर हे बघा, आपले शेवटचे 2 पोर्शन राहिले, तर ते मोठे घ्यायची पूर्ण, त्याला पाहिजे तेवढी लावून घ्यायची.
ती आता असे वरून घ्यायचे. आपण बाकीचे खालून घेतले ना, तर याला असं वरून घ्यायचं, म्हणजे आपला आंबाडा फिट्ट बसतो. चला, दुसरा पण भाग लावून घेते मी. हे बघा, तर मेहंदी आपली अप्लाय झाली की व्यवस्थित. तर कशी वाटली काय नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय.